मंडळी नमस्कार. सध्या मी बीड येथे असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी उभा आहे. दोन दिवसामध्ये म्हणजे येणाऱ्या सहा ते सात तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दौरा आहे. या दौऱ्यानिमित्त या वडवणी या ठिकाणी असणारे भाजपचे पस्तीस वर्ष ज्यांनी मुंडे घराण्याशी एक निष्ठा राखून राजकीय त्यांच्यासोबत या, या ठिकाणी राहिले, त्यांचा या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे. आणि या ठिकाणी जे तुम्ही बॅनर पाहताय, हे जे बॅनर आहे हे बॅनर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे बॅनर या ठिकाणी लागलेलं आहे. एकंदरीतच जर पाहायला गेलं तर या ठिकाणी जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि सध्या सत्तेमध्येच महायुती आहे आणि या महायुतीमध्येच या ठिकाणी उभी फूट जी आहे ती पडलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे अजितदादा पवार यांचे माजलगाव मतदारसंघाचे आमदार केशव सॉरी प्रकाशदादा सोळंके जे आहेत ते प्रकाशदादा सोळंके यांच्या हस्ते म्हणजे यांच्याच मार्गदर्शनाखाली वडवणीचे राजाभाऊ मुंडे, Babri Munde यांचा पक्षप्रवेश आहे. आणि या पक्षप्रवेशासाठी हे जे होर्डिंग्स, हे जे बॅनर्स लागलेले आहेत बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे बॅनर्स लागलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर या बॅनरवरती dhananjay munde जे की परळीचे आमदार आहेत, म्हणजे याच राष्ट्रवादी पक्षाचे या ठिकाणी ते आमदार आहेत आणि त्यांचा देखील या बॅनर्सवर फोटो नाही आणि ही चर्चा संपूर्ण आता जिल्ह्यामध्ये आहे. दुसरीकडे जर आता याच ठिकाणी प्रतिनिधित्व करणारे गेवराईचे आमदार जे आहेत पंडित या ठिकाणी त्या त्यांचा देखील कोणाचाही फोटो या बॅनरवर या बॅनरवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार नाही किंवा मग इथं दिसला देखील नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे या बीडमध्ये या ठिकाणी आहेत क्षीरसागर या ठिकाणी त्यांचा देखील राष्ट्रवादीमध्ये जे असूनही त्यांचा देखील फोटो या होर्डिंगवर नाही. ही या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये पडलेली उभी फूट म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे महायुतीतच एक फूट आहे आणि त्यामध्ये महायुतीतच राष्ट्रवादीतच फूट पडली असं या ठिकाणी म्हणायला हरकत नाही. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराडसह मी Bapasaheb Bhange, T V ten वादळ वार्ता, बीड.